दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल शाळेत आज सोमवार दिनांक 8 रोजी बदली झालेल्या भारती भामरे व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी रोहिणी चव्हाण यांचा कार्यकाळ संपल्यानं त्यांना शालेय शाळा समिती व ग्रामस्थांच्या वतीनं निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गावचे उपसरपंच बबलू गायकवाड, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिठे, सदस्य संदीप पिठे, अश्विनी चव्हाण, कविता कडाळे, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष संदीप गायकवाड, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षकांनी भारती भामरे व रोहिणी चव्हाण यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बापू तात्या चव्हाण यांनी शाळेमध्ये केलेलं कार्य व शाळेतील गोड आठवण यांना उजाळा दिला. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त करून त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी भारती भामरे व रोहिणी चव्हाण यांनीही शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आजपर्यंत सर्व शिक्षकांनी दिलेला आधार, केलेले सहकार्य याबाबत भावना व्यक्त करून शाळेला भावनिक निरोप दिला. श्रीमती भामरे यांनी विद्यार्थ्यांसाठी शालेय पॅड भेट देत सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी भारती भामरे व रोहिणी चव्हाण यांचा शाळेच्या वतीनं भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच ग्रामपंचायतींच्या वतीनंही सरपंच बबलू गायकवाड, संदीप गायकवाड यांनी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय वस्तू देऊन गौरवण्यात आले. तर शाळेचे शिक्षक प्रशांत विस्पुते, प्रशांत उन्हवणे यांचा देखील बापूतात्या चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केले, तर आभार संजय सोनवणे यांनी मानले. याप्रसंगी ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षकवृंद उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि तसेच शिक्षक, माझ्या मैत्रिणी, म्हणजे मैत्रिणीच म्हणायला आवडेल मला.
अरे ऐका बरं.
अरे थोडा वेळ थांबा आता.
चला पुढे लक्ष.
आज निरोप समारंभ म्हणजे दुःखाचाच दिवस म्हणावा लागेल.
सोरा, अरे बस, लक्ष आहे का समोर?
म्हणजे मी जेव्हा पहिले शाळेत आले तेव्हा म्हणजे जॉईनिंग होती पहिल्या दिवशी 11 सप्टेंबर.
उंबाडे.
तेव्हा मुख्याध्यापक वगैरे कोणीच नव्हतं. तेव्हा मुख्याध्यापक भेटले सर होते. तेव्हा पहिल्यांदा मी गेली. आता मला शाळेचा म्हणजे शाळेत तर आपण शिकतोच, पण शाळेचा काही एवढा अनुभव वगैरे काही नाही. अचानक गेली आणि त्यांना ते रिजू रिपोर्ट वगैरे त्यांना द्यायचे होते, तर दिले. तर पहिला दिवस माझे इतकं म्हणजे असं लक्षात असणार आहे की डेपले सरांनी माझी तिथे त्यांनी म्हणजे मला रुजू करून घेतलं.
आणि त्याच्यानंतर म्हटलं तर सर्व शिक्षक म्हणजे असं कधी वाटलंच नाही का मला मी वेगळी कुठे असं म्हणजे एवढ्या मोठ्या स्टाफमध्ये आली आहे, असं काम करते. सगळे आपले म्हणूनच मला सगळ्यांनी एकदम छान असं वागणूक दिली. परत जर म्हटलं संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर गाडीत वगैरे जायचं म्हटलं तर मग सोनवणे सर झालं, पवार सर, मुख्याध्यापक सर, सगळ्यांची एकदम छान हसून खेळून गाडीत जाणं, ते 15-20 मिनिटं गाडीमधले माझे एकदम अनमोल राहायचे. आणि दिवसभराची शाळा म्हणजे एकदम छान. मुलं पण म्हणजे मला ही शाळा असं वाटतं की सोडूनच जाऊ नये. एकदम म्हणजे मला मुलं पण इतके छान लाभले आणि शिक्षक पण इतके छान लाभले. आणि मेन म्हणजे भांबरे मॅडम विषयी बोलायचंय मला. भांबरे मॅडम म्हणजे माझी एक मैत्रीणच. म्हणजे मला काहीच येत नव्हतं, मला शाळेचं एवढं सुद्धा काही अनुभव सुद्धा नव्हता किंवा मला हजेरी लिहिण्यापासनं ते टाचन काढण्यापासनं मला सगळ्या गोष्टी भांबरे मॅडमनी शिकवल्या. मी छोटी मोठी गोष्ट असली तर प्रत्येक गोष्ट भांबरे मॅडमला विचारायला जायची, कारण की मला अनुभव नव्हता, काही माहीत नव्हतं. त्याच्यावर प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भांबरे मॅडमनी मला खूप मदत केली. आणि ते गेल्यानंतर म्हणजे भांबरे मॅडमची बदली झाल्यानंतर मला पण खूप वाईट वाटलं, कारण की मला पण खूप रडू येत होतं, कारण की पहिल्यांदा आल्यानंतर मला मी एकटीच लेडीज मला असं वाटलं होतं. त्याच्यानंतर भांबरे मॅडम होत्या, मग दोघींचं व्यवस्थित जेवण वगैरे म्हणजे असं एकदम छान आमचं दोघींचं मैत्रिणीसारखं नातं झालं होतं. त्याच्यानंतर वाघेरे मॅडम पण खूप छान, त्यांचा स्वभाव पण एकदम मस्त, त्यांच्याबद्दल पण म्हणजे त्या पण एक मैत्रिणीसारख्याच माझ्या. आणि भांबरे मॅडम गेल्यानंतर सतत आम्हाला त्यांची आठवण यायची. परत आपल्या भात शिजवणाऱ्या त्या तर पहिल्यापासून ओळखीच्याच, पण मग तरी पण त्यांनी पण मला खूप जीव लावला. भाजीपाला असो किंवा काही असो, प्रत्येक गोष्ट मला द्यायच्या, येता जाता मला काही ना काही विचारायच्या. आमची म्हणजे सतत चेष्टा मस्करी चालू असायची. आणि सर्व शिक्षक म्हणजे सगळे छान, सगळ्यांनी मला खरंच खूप सपोर्ट केला. काही गोष्टींचं मला माहिती नव्हतं, त्यांनी ती माहिती सांगितली. मला वेळोवेळी कामामध्ये अडचण असली किंवा कोणालाही विचारलं तर मला सगळेजण एकदम छान समजून सांगायचे. पवार सर झाला, ऑनलाईन काम असले तर पवार सरांना डोकं लावायचं कंटिन्यू, सर हे काम करून द्या, ते काम करून द्या. सोनवणे सरांचं.
मिनिटं, 2च मिनिटं शांत राहा बस.
आज या ठिकाणी ज्यांना आपल्याला निरोप द्यायचा होता त्या आदरणीय भांबरे मॅडम, त्याचबरोबर रोहिणी चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, बरंच काही आता या ठिकाणी या दोघींविषयी बोलल्या गेलेलं आहे.
आणि खरंच एक लेडीज शिक्षिका म्हणून भामरे मॅडमनी जे काम केलं ते अतिशय वाखाणण्यासारखं आहे. मी पंचायत समितीला ज्यावेळेस गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे जातो त्यावेळेस बऱ्याच वेळा शिक्षकांचा विषय निघत असतो. त्यामध्ये आपले आता विस्तार अधिकारी जे आहे ते चंद्रकांत गवळी सर, त्याचबरोबर ज्यावेळेस आपले राज्य गट शिक्षणाधिकारी म्हणून आहे भाऊसाहेब चव्हाण, ते तर आता नवीनच आलेले आहे. परंतु शाळेच्या ज्यावेळेस तुलना केली जाते त्यावेळेस शिक्षकांचा विषय आणि आल्यानंतर त्यावेळेस सर्व शिक्षकांचे कौतुक होते. त्यामध्ये आवर्जून भामरे मॅडमचं नाव घेतलं जायचं आणि त्याचं कारणही तसंच आहे. विज्ञान प्रदर्शन असो, सगळ्या गोष्टी असो, शिस्त असो, मग सरांनी उल्लेख केला त्याप्रमाणे अतिशय कामाशी काम, आपले विद्यार्थी, आपला वर्ग.
उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपसरपंच बबलू भाऊ, आपले ज्येष्ठ पत्रकार बापूतात्या चव्हाण, तसेच SMC सदस्य आणि निरोपार्थी भगिनी भामरे मॅडम, चव्हाण मॅडम आणि सर्व माजी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, तर मला एक सांगायचंय, आपण निरोप कोणाला देतोय की ज्यांच्याशी आपला सहवास लाभला असेल, तसंच आपल्या या दोन्ही भगिनी भामरे मॅडम असतील, चव्हाण मॅडम असतील, यांचा सहवास, आता भामरे मॅडमांचा सहवास आम्हा शिक्षकांना 5 वर्ष लाभला आणि.
आवाज येतोय आवाज का रे?